मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K Goat Farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आपल्या शेळ्या टायमावरती माजाव येत नाहीत, तर शेळ्या टायमावरती माजाव येत नसेल तर आपण कोणतं औषध द्यायला पाहिजे त्याच्यामुळे शेळ्या टायमावरती माजाव येतील, तर ह्याच्याविषयी डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. कारण शेळी पालन व्यवसायामध्ये सगळ्यात अवघड विषय जर म्हणला जाईल तर तो म्हणजे काय, शेळ्या टायमावरती माजाव यायला पाहिजे. आणि टायमावर जर शेळ्या माजाव आल्या तर बाकी पुढची जी सगळी रुटीन आहे ती व्यवस्थित होते. नाहीतर काय होतं की शेळी वेली आणि वेल्यानंतर सहा महिने आठ महिने जर शेळी माजाव यायला पुन्हा जर टाइम लावत असेल तर शेळी पालन व्यवसाय हा करून तुम्हाला परवडत नाही. तर त्यासाठी शेळी टायमामध्ये माजाव यायला पाहिजे. एकदा माजाव आल्यानंतर पुन्हा किती दिवसानंतर ती माजाव येते, तर ते एकवीस दिवसानंतर माजाव येत असते, एकवीस ते बावीस, म्हणजे दोन माजाच्या मध्ये अंतर किती असतं तर एकवीस ते बावीस. तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या की शेळीची शरीर जे आहे म्हणजे तब्येत जे आहे तर व्यवस्थित असेल, म्हणजे जे कोणता आजार नाही किंवा जी विटॅमिन्स मिनरल्स वगैरे त्याची काही कमतरता नाही, अशक्तपणा वगैरे काही नाही किंवा लिमिटपेक्षा जास्तही काही घटक नाहीत, तर अशा वेळेस शेळी टायमावरती माजाव येते. म्हणजे जसे की बघा शेळीच्या शरीरामध्ये अशक्तपणा विकनेस जर जास्त असेल तरीही शेळी लवकर माजाव येत नाही, कारण विटॅमिन्स मिनरलची वगैरे कमतरता असते. आणि मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या की लिमिटपेक्षा जास्त जर काही घटक झालं, म्हणजे जसं की आपण विचार करूया तुम्ही शेळ्यांना सोयाबीन देताय किंवा गहू जास्त देताय, हे चरबीयुक्त जे घटक तुम्ही जास्त प्रमाणात देताय त्याच्यामुळे काय होतं की प्राण्याच्या शरीरावरती चरबी येते आणि त्याच्यानंतर हे प्राणी लवकर माजाव येत नाहीत. म्हणजे शेळ्यांना जास्तही देऊन चालत नाही, कमीही देऊन चालत नाही. शेळ्यांना काय पाहिजे आणि आपण काय द्यायला पाहिजे हे समजल्यानंतर काय होतं की सगळं रिझल्ट व्यवस्थित मिळतो. म्हणजे काय होतं की शेळ्या टायमावरती माजाव येतात, त्याच्यानंतर पिल्लांची वाढ, शेळीला दूध वगैरे, पिल्लांचं वजन वाढ, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. तर त्यासाठी मित्रांनो रेशन बॅलन्स केलेला जो खुराक आहे, वला चारा, सकस वला चारा, सुका चारा, ह्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित देणं खूप म्हणजे खूप महत्वाचे आहेत. नाहीतर तुम्ही गहू फक्त देऊ नका. काही लोक काय करतात की किंवा शेळ्यांची डिलिव्हरी झाल्यानंतर शेळ्या खराब दिसतात, पण काही लोक म्हणतात की शेळ्या तुमच्या लयच खराब दिसतात किंवा त्यांना असं वाटतंय की शेळ्या आपल्या लय खराब दिसतात, त्यामुळे ते काय करतात की त्या शेळ्यांच्या शरीरावरती चर-, चरबी येण्यासाठी किंवा तब्येत चांगली दिसण्यासाठी, तंदुरुस्त दिसण्यासाठी ते काय करतात, जे फॅटयुक्त जे घटक आहेत जसं की गहू आहे, त्याच्यानंतर सोयाबीन आहे, ह्याचं प्रमाण वाढवतात. त्याच्यामुळे काय होतं की अपायकारक गोष्टी घडून येतात. तर त्यासाठी जास्त पण देऊ नका, कमी पण देऊ नका. शेळीचा गाभण काळ जसं जसं वाढेल तसं तसं खुराक वाढवत जावा. शेळी व्याल्यानंतर अजून खुराक वाढवा, नंतर हळूहळू कमी करा. त्याच्यामुळे काय होतं की शरीराला ज्या काही गोष्टी पाहिजेत तर त्या सगळ्या मिळतात. आणि त्याच्यानंतर जर गरज नसेल तर त्यावेळेस आपण खुराक कमी करणार आहे, त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला रिझल्ट चांगला मिळतो. तर त्यासाठी मित्रांनो कमी पण देऊ नका, जास्त देऊ नका. रेशन बॅलन्स केलेला चारा खुराक जर तुम्ही दिला तर शेळी एकविसाव्या दिवशी माजाव येते.
तर मित्रांनो, शेळी वेल्यानंतर एकविसाव्या दिवशी जर माझाव आले तर पहिल्या माझाला ती शेळी क्रॉस करायची नाही. तर त्यावेळेस काय करायचं, पहिला मास सोडून द्यायचा आणि दुसऱ्या माझाला क्रॉस करायचे. आणि डायरेक्ट जर तुमची शेळी एक दीड महिन्यानं दोन महिन्यानं जर पहिल्यांदा माझाव आले तर तुम्ही क्रॉस करू शकताय. तर पाटीला तुम्ही क्रॉस कधी करायला पाहिजे, तर पाटीचं वय एक वर्ष झाल्यानंतरच तुम्ही त्या पाटीला क्रॉस करणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. काही लोक सहा महिने सात महिने झाल्यानंतर क्रॉस करतात. तर शेळी माजाव येण्यासाठी, पाट माजाव येण्यासाठी सगळ्यात महत्वाचं काय आहे, तर तिची जी तब्येत आहे तर तब्येत व्यवस्थित असणं गरजेचं आहे. कुठला आजार किंवा अशक्तपणा वगैरे असायला नको. त्याच्यानंतर तुम्ही जे मिनरल मिक्सचर देत आहे, जे विटॅमिन्स मिनरल्स आहेत ते खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. तर मिनरल मिक्सचर हे कंटिन्यू देणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर वातावरण खूप महत्वाचं आहे. वातावरण म्हणजे काय, सत्तर टक्के शेळ्या हे पावसाळ्यामध्ये माजाव येतात, वीस टक्के शेळ्या ही हिवाळ्यात माजाव येतात आणि दहा टक्के शेळ्या ह्या उन्हाळ्यात माजाव येतात शंभर टक्क्यापैकी. तर तुम्ही तुमच्या लक्षात येत असेल की जे आताचं जे वातावरण आहे म्हणजे आर्द्रता जास्त आणि तापमान कमी, हे जे वातावरण आहे शेळ्यांना माजाव येण्यासाठी बेस्ट आहे. तर त्यासाठी तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. शेळीचे शरीर म्हणजे अशक्तपणा वगैरे असायला नको, मिनरल मिक्सचर व्यवस्थित मिळायला पाहिजे आणि वातावरण जर चांगलं पोषक असेल तर शेळी नॅचरल पद्धतीने माजाव येते. तर आता ही चारा खुराक बघितला शेळी तरी पण शेळी तुमची माजाव येत नाही, वातावरण चांगलं आहे जसं की पावसाळ्यामधलं, तरीही शेळी माजाव येत नाही. तर त्यावेळेस काय करायचं, तर त्यावेळेस तुम्ही नॅचरल पद्धतीने आपण उपचार करणं गरजेचं आहे. तर त्यावेळेस त्या शेळीला मोड आलेली मटकी सर्वसाधारण एका शेळीला शंभर ग्रॅम दहा दिवस कंटिन्यू द्यायचे. त्याच्यामुळे नॅचरल पद्धतीनं पण काय होतं की ती माजावर येऊ शकते. तर पहिल्यांदा आपण काय केलं, नॅचरल पद्धतीने उपचार केला म्हणजे काय, मोड आलेली मटकी. त्यानं ही माजावर नाही आली तर तुम्ही हिटाली किंवा प्रजना ह्या दोन्ही मधली कोणतीही गोळी तुम्ही कंटिन्यू एक महिन्यापर्यंत गोळ्या देऊ शकता. हिटाली किंवा प्रजना. हिटालीमध्ये सर्वसाधारण एक पन्नासच्या आसपास गोळ्या येतात, दररोज एक एक गोळी तुम्ही देऊ शकता. तर त्यांनाही नाही माजाव आली तर पुढं काय करायला पाहिजे, पुढं तुम्हाला ही दोन पाकिट दिसतात. तर ही पाकिट जे आहे फर्टी वेट म्हणून आहे आणि हे दोन नंबरचं आहे फर्टी बूस्ट आहे. ह्याच्यामध्ये पाच गोळ्या येतात, दररोज एक एक गोळी द्यायचे. ही गोळ्या दिल्यानंतर काय होते की तुमच्या शेळ्या आहेत, पाटे आहेत ते माजाव येऊ शकतात. आता तुम्ही ही गोळ्या देताय तरीही माजाव नाही आली, मी हे जे इंजेक्शन तुम्हाला दिसतं तर हे इंजेक्शन म्हणजे वेटमेट आहे. तर ही वेटमेट तुम्ही इंजेक्शन करू शकता. तर वेटमेट इंजेक्शन सर्वसाधारण अर्धा एम एल ते एक एम एल तुम्ही इंट्रामस्क्युलर करायला पाहिजे. आपण स्टेप बाय स्टेप सगळं बघतोय. पहिल्यांदा नॅचरल पद्धतीने काय उपचार करायला पाहिजे, नॅचरल पद्धतीने करून जर माजाव नाही आली त्याच्यानंतर मग तुम्ही हिटाली प्रजना गोळ्या देऊ शकता. त्यानं जर नाही माजाव आले तर तुम्ही अशा प्रकारचं फर्टी बूस्ट आहे, फर्टी वेट आहे, ह्या गोळ्या तुम्ही देऊ शकता. ह्यानं जर नाही माजाव आले, ह्या गोळ्यानं जर माजाव आले नाही तर वेटमेट हे इंजेक्शन करू शकता किंवा किंवा प्रेग्मा म्हणून इंजेक्शन आहे. या दोन्हीपैकी एक कोणतंही करायचं, वेटमेट करू शकता किंवा प्रेग्मा करू शकता. दोन्हीतलं एक इंजेक्शन तुम्ही अर्धा एम एल ते एक एम एल पर्यंत इंट्रामस्क्युलर एका शेळीला प्रमाण घेऊ शकता, त्यांना इंजेक्शन करू शकता. प्रेग्मा किंवा वेटमेट ह्या दोन्हीपैकी एक इंजेक्शन तुम्ही वापरायला पाहिजे.
तर ब आपण बघितलं प्रेग्मा वापरलं, वेटमेट वापरलं, तर बघा एकदा इंजेक्शन केलं तर दहा दिवस तुम्ही थांबायला पाहिजे, वाट बघायला पाहिजे. दहा दिवसापर्यंत माझाव आली ठीक, दहा दिवसापर्यंत माझाव जर आली नाही तर तुम्ही पुन्हा अजून एकदा ही तुम्ही इंजेक्शन करू शकता, वेटमेट किंवा प्रेग्मामधलं कोणतंही एक इंजेक्शन करू शकता. आता वेटमेट इंजेक्शन करताय तुम्ही, प्रेग्मा इंजेक्शन केलेलं आहे, तरी पण तुमची शेळी जर माझाव आली नाही तर प्रेग हिट म्हणून एक इंजेक्शन मिळतं. प्रेग हिट इंजेक्शन आहे ते एक एम एल जर तुम्ही इंजेक्शन केलं तरी पण तुमची शेळी माजाव येण्यासाठी मदत होते. तर प्रेग हिट इंजेक्शन जर तुम्ही केलं आणि तरीही माजाव जर आले नसेल, त्याच्यानंतर तुम्ही लुटॅलिस म्हणून जे इंजेक्शन आहे ती अर्धा एम एल ते एक एम एल त्या शेळीला इंजेक्शन करू शकता इंट्रामस्क्युलर. तर मित्रांनो हे जे सगळे इंजेक्शन तुम्हाला सांगितले तर त्याच्या आधी तुम्ही त्या शेळीचं जंतनाशक करून घेणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. पोटात जर जंत असतील तर काय होतं की जे इंजेक्शन आहे किंवा टॉनिक जे आहेत किंवा खुराक जे आपण देतो त्याचा रिझल्ट मिळत नाही. तर त्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, आधी जंतनाशक करायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला जे सांगितल्या पद्धतीनं जसं की मटकी मोड आली मटकी द्या, त्यांना नाही झालं तर हिटाली गोळ्या द्या, हिटाली गोळ्या नाही झालं तर ही फर्टिवेट किंवा फर्टीबुस्ट गोळ्या दिसत ते द्या, त्यानं झालं नाही झालं तर वेटमीट किंवा प्रेग्मा म्हणून जे इंजेक्शन ते द्या, त्यानं नाही झालं तर प्रेग हिट म्हणून इंजेक्शन आहे ते इंजेक्शन करा, त्यानं जर नाही झालं तर तुम्ही कोणतं इंजेक्शन करा पाहिजे तर लुटालिस हे इंजेक्शन करायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर नॅचरल पद्धतीनं तुम जेवढं शेळ्या माजाव येतील ते खूप महत्त्वाचं आहे. आणि नॅचरल पद्धतीने शेळ्या कधी माजाव येतात, ज्यावेळेस तुम्ही चारा, सुका चारा आहे, ओला चारा आहे, खुराक आहे, रेशन बॅलन्स केलेलं सगळं देता, त्यावेळेस काय होतं की शेळ्या नॅचरल पद्धतीने माजाव येतात. पण आपला चारा खुराक ह्या गोष्टी जर कुठं चुकल्या तर त्याच्यानंतर मग आपल्याला एवढे इंजेक्शन करावे लागतात. तर त्यासाठी तुमचं शेळी पालनमध्ये चारा खुराकाचं नियोजन योग्य ठेवा, त्यांना जे काही पाहिजे तेवढंच ते तुम्ही द्या. निश्चित तुम्हाला सांगतो तुमच्या शेळ्या टायमावरती माजाव येतात, औषधे द्यायची गरज पडणार नाही. तर शेळ्या माजाव येण्यासाठी ऑदर ही काही बेसिक गोष्टी महत्वाच्या आहेत, जसं की शेळी माजाव येत नसेल तर त्या शेळ्यांच्या कप्प्यामध्ये तुम्ही बोकड सोडायला पाहिजे. अशा प्रकारच्या काही गोष्टी तुम्ही करणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. तुमच्या शेळ्यांच्या कप्प्यामध्ये बोकड जर नसेल तरीही शेळ्या माजाव येत नाहीत, तर त्यासाठी तुम्ही बोकड त्या कप्प्यामध्ये, भाकड शेळ्यांच्या कप्प्यामध्ये बोकड सोडणं खूप महत्वाचं आहे. तर मित्रांनो शेळ्या माजाव येण्यासाठी आपण अशा प्रकारचा उपचार करणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला ही जी माहिती सांगितलेली आहे किंवा ह्याच्या आधी ऑलरेडी मी खूप व्हिडिओ केलेले आहेत, मला वाटतं दोनशे अडीचशे व्हिडिओ केलेले आहेत, पण लोक चॅनल सबस्क्राईब करत नाहीत, कारण एवढं कष्ट करून आपण जे व्हिडिओ करतो तर त्याची चीज झाल्यासारखं वाटत नाही. तर मी ह्याच्यामधून तुम्हाला सांगतो एक काही लपवत नाही. तुम्ही अदर लोकांना कोणाला उपचार विचारू शकताय किंवा अदर जे शेळी पालक आहेत दुसरे, त्यांना जर तुम्ही विचारलं ह्या शेळी असा असा आजार झाला कोणतं औषध देऊ, तुम्हाला सांगतो उपचार सुद्धा ते लोक सांगत नाहीत. आणि मी एवढं फ्रीमध्ये जे मी पाच सहा वर्षापासून जे काम केले सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये सांगतोय, काहीही लपवून ठेवत नाही, तरीही लोकांचा सपोर्ट खूप कमी आहे. तर मला असं वाटतंय की तुम्ही सपोर्ट करणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. लाईक करा, निदान नाहीतर कमेंट तरी करू शकताय. त्याच्यामुळे समजते की ॲक्च्युली आपण जे काम करतोय खूप चांगलं करतोय किंवा ह्याच्यामध्ये काय चुकत असेल तर हे तुम्ही सांगायला पाहिजे. ह्याच्यामुळे काय होतं की व्हिडिओ अजून करण्यासाठी प्रोत्साहन मिळत आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.